बारामती लोकसभा मतदारसंघ म्हणजे पवार घराण्याचा निर्विवाद वर्चस्व असणारा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये अनेक वर्ष पवारांनी निर्विवाद वर्चस्व केलं. त्याच मतदारसंघामध्ये गेले 3 टर्म सुप्रिया सुळे खासदार आहेत. अनेक विकासाची कामं या मतदारसंघामध्ये झालेली आहेत, पण फक्त आणि फक्त बारामतीचाच विकास झाला का हे सुद्धा आपल्याला तपासून पाहिलं पाहिजे. 3 वेळा संसद रत्न म्हणून सुप्रियाताई सुळे यांना पुरस्कार मिळाला, पण संसद रत्न पुरस्कार घेऊन बारामतीतले प्रश्न सुटलेत का हे सुद्धा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. बांधवांनो, मी अविनाश मोहिते, आपण पाहताय Avinash Mohite official YouTube channel. बांधवांनो, या चॅनलवरती जर आपण पहिल्यांदाच आलेला असाल तर अविनाश मोहिते ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करावं, शेअर करावं आणि मोठ्या संख्येने सबस्क्राईब करावं अशी विनंती आपणा सर्वांना या माध्यमातून करतो. मित्रांनो, माझ्या विचारांशी आपण सहमत असावंच असं बिलकुल नाही. माझ्या विचारांपेक्षा आपले विचार वेगळे असू शकतात. जे जे पटल ते ते घ्यावं, बाकीचं सोडून द्यावं अशी ही विनंती याच माध्यमातून आपणा सर्वांना करतो. मित्रांनो, काही झालं तरी बारामती जिंकायचीच असा चंग सध्या अजितदादा पवार यांनी बांधलेला आहे. आणि या मतदारसंघामध्ये आपल्याच बायकोला म्हणजे सुनेत्रा वहिनी पवार यांना उमेदवारी सुद्धा महायुतीकडे देण्यात आलेली आहे. पण अजित पवार आपल्या बहिणीचा इतक्या दिवस केलेला प्रचार आणि केलेला प्रसार हे मात्र या ठिकाणी विसरून गेलेत. इतक्या दिवस अजितदादा पवार सुप्रियाताई सुळेंसाठी मतं मागत होते आणि आज आपल्या बायकोसाठी याच मतदारसंघामध्ये मतदारांसमोर हात जोडताना ते आपल्याला पाहायला मिळून येतात. आज बारामती मतदारसंघामध्ये अजितदादा पवार यांची अस्तित्वाची लढाई सुरू झालेली आहे. जर का हा मतदारसंघ त्यांच्याकडून हरला, म्हणजे जर का उमेदवार मतदारसंघात पडला तर बारामतीमध्ये तोंड दाखवायची लायकी सुद्धा अजितदादा पवार यांची राहायची नाही. आणि याच निवडणुकीच्या आधारावर म्हणजे लोकसभेच्या निकालाच्या आधारावर पुढच्या विधानसभेचा पाया ठरणार आहे. म्हणून ही निवडणूक जिंकणं अजितदादा पवार यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. बांधवांनो, याच अनुषंगाने आपल्याला विचार करावा लागेल की इतक्या दिवस काका पुतण्या एकत्र मिळून लढत होते आणि काका पुतण्यांमध्ये आज एवढ्या मोठ्या प्रमाणात दरी निर्माण होऊन विस्तव सुद्धा जात नाहीये. पण आज मतदारांच्या समोर सरस ठरतंय कोण हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं आहे. मतदारांच्या मनातला राजा कोण आहे हे सुद्धा समजून घेणं तितकंच महत्वाचं आहे. अजितदादा पवार यांचा जर विचार आपण केला तर अनेक वर्ष या महाराष्ट्रातलं, पुणे जिल्ह्यातलं राजकारण अजितदादांचं आपण पाहतोय. अजितदादा एकदम स्पष्ट बोलणारा वक्ता आहे. कार्यकर्त्यांना गुंफून ठेवणारा माणूस आहे. अनेक वर्ष शासनावरती अजितदादा पवार यांची पकड आहे. कामं कशा पद्धतीने करून घ्यायची, कुणाकडून करून घ्यायची हे अजितदादांना सांगायची गरज नाहीये. किल्ल्या दिल्या असूनच की काय अजितदादा पवार यांचं नेटवर्क जाळं संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये पसरलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये पसरलेलं आहे. आणि मग अनेक खंदे समर्थक अजितदादा पवार यांनी याच पुणे जिल्ह्यामध्ये तयार सुद्धा केलेले आहेत. म्हणून बारामती मतदारसंघावरती अजितदादा पवार यांची पूर्णतः पकड आहे. तरी सुद्धा शरद पवार साहेब यांना मानणारा गट सुद्धा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या संख्येने आहे, हे सुद्धा विसरून चालणार नाही. सुप्रिया सुळे अनेक वर्ष पायाला भिंगरी लागल्यासारखे याच मतदारसंघामध्ये फिरत असतात. म्हणून सुप्रिया सुळेंना मानणारा सुद्धा मतदार या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये तयार झालेला आहे. पण सुप्रिया सुळे शेवटच्या घटकाला न्याय देऊ शकल्या का? सुप्रिया सुळे अनेक वर्ष संसदेमध्ये संसद रत्न म्हणून वावरतात, पण समाजातल्या शेवटच्या घटकाला म्हणजे शेवटच्या गावापर्यंत त्या पोचलू शकल्यात का? अनेक विकास कामं त्या या खासदारकीच्या माध्यमातून करू शकत होत्या, पण किती गावामध्ये त्यांनी विकासधारा नेऊन ठेवली हे सुद्धा समजून घेणं या ठिकाणी महत्वाचं आहे. मतदारांना काय मिळालं आणि बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या गावांना काय मिळालं हे सुद्धा या ठिकाणी समजून घेणं महत्वाचं आहे. अनेक गावं या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये येतात. 6 विधानसभा या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये येतात. मागल्या टर्मचा जर आपण विचार केला म्हणजे 2019चा, तर सुप्रिया सुळे फक्त आणि फक्त लाखभर मताच्या मताधिक्यानेच निवडून आलेले आहेत. 2 नंबरची मतं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार कांचनताई कुल यांना मिळाली होती. त्याच्यानंतर वंचितला सुद्धा 3 नंबरची 4 नंबरची मतं मिळालेली होती. ही मतं यांना एवढ्या मताधिक्याने का मिळाली याचा सुद्धा विचार या ठिकाणी करायला पाहिजे. नुसतं निर्विवाद वर्चस्व मतदारसंघावरती ठेवून बिलकुलही चालणार नाही. चांदा ते बांधा आपण लोकांपर्यंत पोहोचलोय का याचा सुद्धा विचार या ठिकाणी सुप्रियाताईंनी आणि अजितदादा पवार यांनी केला पाहिजे. सुनेत्रा पवार यांना आपण मागील काळामध्ये फक्त आणि फक्त शिक्षण संस्था असतील किंवा हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल किंवा रक्षाबंधनचा कार्यक्रम असेल याच कार्यक्रमांमधून पाहिलेलं आहे. पण राजकारणामध्ये त्या कधीही सक्रिय नव्हत्या. फक्त अजितदादा पवार यांच्या त्या पत्नी आहेत म्हणून हाच एकमेव शिक्का त्यांच्याजवळ सध्या तरी आहे. घराणेशाहीनं आलेलं राजकारण या आत्ता सध्या त्याला महत्व राहिलेलं नाही. तुम्ही समाजाला न्याय देऊ शकता का? तुम्ही गावासाठी न्याय देऊ शकता का? तुम्ही शहराचा विकास करू शकता? हे सुद्धा मुद्दे महत्वाचे आहेत. तुम्ही संसदेमध्ये जाऊन सामान्य माणसाचा आवाज मांडू शकता का? तुम्हाला इंग्लिश भाषा अवगत आहे का? तुम्हाला चांगलं बोलता येतंय का? तुम्हाला मुद्देसूदपणानं आपले मुद्दे मांडता येतात का हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं आहे. म्हणून सुनेत्रा पवार आणि सुप्रियाताई सुळे यांचं जर आपण दोघींचा विचार केला तर सरस बाजू कुणाची आहे, पारडं जड कुणाचं आहे, तर ते निश्चितच सुप्रियाताई सुळे यांचं आहे. बांधवांनो, आपण जर बारामती तालुक्यापुरता जर विचार केला तर बारामतीतले अनेक रस्ते, अनेक MIDC, अनेक विकासाची कामं ही सुप्रियाताई सुळे आणि शरद पवार साहेब यांच्या माध्यमातून झालेले आहेत. बारामती तालुक्याचे विद्यमान आमदार अजितदादा पवार राहिलेले आहेत. अजितदादा पवार बारामतीमध्ये लक्ष न घालता संपूर्ण महाराष्ट्रामध्येच त्यांचं लक्ष असतं, म्हणून त्यांना जास्त न्याय हा बारामतीकरांना देता आलेला नाही. पुण्याचे जरी ते संपर्क प्रमुख असले तरी सुद्धा त्यांनी पुण्याचा विकास अजितदादांनी बिलकुलही केला नाही. अजितदादा पवार हे सुडाचं राजकारण करतात आणि जिकडं फायदा आहे, जिकडं मलिदा आहे त्या दिशेलाच पळतात असं आतापर्यंत तरी लक्षात आलेलं आहे. राष्ट्रवादी जी शरद पवारनी वाढवली, जोपासली, ती सुद्धा हिसकावून घेण्याचा प्रयत्न अजितदादा पवार यांनी केलेला आहे. घड्याळ हे चिन्ह सुद्धा अजितदादा पवार यांनी घेतलेलं आहे. त्याच्यावरती पूर्णतः हक्क हा कार्यकर्त्यांचा होता किंवा एकनिष्ठ असणाऱ्या पदाधिकाऱ्यांचा होता, पण अजित पवारांनी यावेळेस मात्र पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना विचारात घेतलेलं नाही, म्हणून त्यांच्यावरती अनेक कार्यकर्ते, निष्ठावान कार्यकर्ते नाराज आहे हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे. अजित पवारांचं कट कारस्थान इंदापूर तालुक्याला संपूर्ण माहिती आहे, म्हणून इंदापूर तालुक्यातून अजितदादा पवार यांना नक्कीच फटका बसेल. दौंडचा जर आपण विचार केला तर सध्याचे विद्यमान आमदार राहुलदादा कुल आहेत, ते भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी आमदार आहेत. दौंड तालुक्यातून किती बळ राहुलदादा कुल हे अजितदादा पवार आणि सुनेत्रा पवार यांना देतात हे सुद्धा पाहणं या ठिकाणी महत्वाचं ठरणार आहे. पण तो तालुका निम्मा राष्ट्रवादीकडे राहतो आणि निम्मा भाजपकडे जातो. त्याच पद्धतीनं तोच तालुका शरद पवारांना मानणारा सुद्धा तालुका आहे, म्हणून त्या ठिकाणी डिवाइड बाय 2 होऊ शकतं, विभागणी होऊ शकते, हे सुद्धा नाकारून चालणार नाही. त्याच्यानंतर सासवड पुरंदरचा जर आपण विचार केला तर शिवतारे बापूंना पाडण्यासाठी अजित पवारांचा मोलाचा वाटा राहिलेला आपल्याला या ठिकाणी दिसून येतोय. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत शिवतार्यांना निवडून येऊन देणार नाही असं भरसभेमधून वक्तव्य याच अजितदादा पवार यांनी केलेलं होतं. म्हणून शिवतार्यांच्या ते खूप जिवारी लागलेलं दिसतंय. काही झालं तरी ही लोकसभेची जागा मी लढवणारच या मतावरती सध्या तरी शिवतारे बापू ठाम आहेत. भले त्यांनी शिवसेनेतून त्यांची हकालपट्टी जरी केली तरी सुद्धा मी अजित पवारांची जिरवणारच आणि जिरवण्यासाठी काही झालं तरी मी लोकसभेची सीट लढवणारच अशा मतावरती सध्या तरी शिवतारे बापू ठाम आहेत.
मला असं वाटतंय की विधानसभेचा जागेचा प्रश्न सोडवून घेण्यासाठी ते एक दबाव तंत्राचा या ठिकाणी अवलंब करत आहेत. म्हणजे तुम्हाला विधानसभेची सीट सोडतो पण आत्ता तुम्ही मला मदत करा असे अजितदादा ज्यावेळेस शिवतारे बापूंना म्हणतील त्यावेळेस मात्र शिवतारे बापू याच्यातून काढता पाय घेतील, माघारी घेतील असं सध्या तरी वातावरण आपल्याला दिसून येत आहे. बांधवांनो, काल परवा जी जानकर बारामतीतून निवडणूक लढवणार असं जे दृश्य तयार केलं जात आहे ती एक फक्त आणि फक्त अफवा आहे, हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. आजच अजितदादा पवार यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना संबोधित असताना हा महत्त्वाचा मुद्दा क्लिअर केला आहे की बारामतीतल्या उमेदवार सुनेत्रा पवारच राहतील, तिथं उमेदवारी बदली केली जाणार नाही. जानकर हे रासपाच्या तिकिटावर राहतील, परभणीतून लढतील, हे सुद्धा या ठिकाणी क्लिअर झालेलं आहे. म्हणून जानकराचं जे मधीच वादळ जे उभं केलं जात होतं, जानकरांचा फुगा तयार केला जात होता, तो आज सपशेल फुटलेला आहे. म्हणजे या ठिकाणी क्लिअर झालेलं आहे की या मतदारसंघामध्ये सरळ सरळ लढत होणार आहे, ती सुनेत्रा वहिनी पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यामध्येच होणार आहे. खडकवासला मतदारसंघाचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर शहरी आणि ग्रामीण असे दोन्ही प्रकारची लोकवस्ती या मतदारसंघाला जोडली जाते. सध्याचे विद्यमान आमदार भारतीय जनता पार्टीचे त्या ठिकाणी तापकीर आहेत, म्हणून या ठिकाणी सुद्धा शरद पवार साहेब यांना मानणारा गट आहे, त्याच पद्धतीने अजित पवार यांना सुद्धा मानणारा हा गट आहे. हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचा मतदारसंघ आहे आणि भारतीय जनता पार्टी ही महायुतीत असल्या कारणाने या ठिकाणी अजित पवारांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळू शकतं. पण ग्रामीण भागात मात्र या ठिकाणी सुप्रिया सुळे यांचंच पारडं जड आहे आणि त्या ठिकाणी ग्रामीण भागातला जो मतदार आहे तो सुप्रियाताई सुळे यांच्याशी जोडलेला आहे, शरद पवार यांच्याशी जोडलेला आहे. आता शरद पवार साहेब कुठल्या मतदारसंघामध्ये किती सभा घेतात किंवा कोणाकोणाच्या महाविकास आघाडीच्या सभा या ठिकाणी होतात त्यावरती सुद्धा या ठिकाणचा मतदार अवलंबून राहणार आहे. कशा पद्धतीचा न्याय तुम्ही ग्रामीण भागातील जनतेला आणि शहरी भागातील जनतेला देऊ शकता, विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही काय या ठिकाणी राजकारण करता ते सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यानंतर भोरवेल्ला मुळशीचा जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी संग्रामदादा थोपटे या ठिकाणी आमदार आहेत, ते काँग्रेसचे आमदार आहेत, 2-3 टर्म आमदारकी त्यांच्याकडेच राहिलेले आहेत. भोरवेल्ला मुळशीचा अनेक पद्धतीनं रस्त्याचा, ड्रेनेज लाईनचा, लाईटचा ज्या सुविधा संग्रामदादा थोपटे यांनी या ग्रामीण भागात उपलब्ध केल्या. संग्रामदादा थोपटे निश्चितच पवार साहेबांचं काम करतील, म्हणजे सुप्रियाताई सुळे यांना साथ देतील. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघ कुणाच्या बाजूने कौल देतो हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. पण जवळजवळ या मतदारसंघामध्ये प्रचाराचा धुराळा उडाला आहे. कोपरा सभांचा सर्रास धडाका सुरू झालेला आहे. सुप्रिया सुळेंनी जवळजवळ एक फेरी या मतदारसंघामध्ये पूर्ण करत आणलेली आहे. अजितदादा पवार सुद्धा प्रचाराला लवकरच सुरुवात करतील. सुनेत्रा पवार यांनी सभांचं आयोजन करण्याचा सुरुवात केलेली आहे. छोट्या छोट्या ठिकाणी लोकांच्या भेटीगाठी वाढवलेल्या आहेत. ग्रामीण भागातले दौरे त्यांचे वाढलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये हा मतदारसंघ कुणाच्या बाजूने जातो, कुणाच्या हातामध्ये राहतो हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. पण एक गोष्ट तुम्हाला या ठिकाणी मला आवर्जून सांगावीशी वाटते की सुप्रिया सुळे आणि शरद पवार साहेब यांना कुठंतरी सहानुभूतीची लाट या मतदारसंघामध्ये मिळालेली आपल्याला पाहायला मिळून येते. म्हणून पुन्हा एकदा टोकाची टक्कर होऊन एक जबरदस्त लढत होऊन हा मतदारसंघ अजित पवार यांच्या बाजूने जातो की शरद पवार यांच्या बाजूने जातो हे पाहणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. पण या ठिकाणी दोघांच्याही अस्तित्वाची लढाई या ठिकाणी सुरू झालेली आहे. म्हणून कुणाच्या बाजूने हा मतदारसंघ राहतो हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुनेत्रा वहिनी या ठिकाणी निवडून येतात का सुप्रियाताई या ठिकाणी निवडून येतात हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. पण या निवडणुकीच्या आधारावरतीच पुढे विधानसभेच्या निवडणुका सुद्धा अवलंबून आहेत हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. मतदार कुणाच्या बाजूने उभा राहतो, मतदार आपलं मतदानाचा दान कुणाच्या पदरात टाकतो हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातील मतदारांना काय वाटतंय हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. बारामती लोकसभा मतदारसंघ भविष्यामध्ये कोण जिंकतोय याच्याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे, एवढं मात्र नक्की. तुर्तास या ठिकाणी थांबतो, आपली रजा घेतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.